जय जय रघुवीर समर्थ. श्रीमद दासबोध दशक तिसरा स्वगुण परीक्षा समास दहावा वैराग्यनिरुपणनाम श्रीराम समर्थ. संसार म्हणजे महापूर, माझी जळचरे अपार, डंखू धावती विकार काळ सर्प. आशा ममता देही बेडी, सुसरी करिता ती तडातोडी, नेऊन दुःखाचे साकडी माझी घालिती. अहंकार नखरे उडविले, नेऊन पाताळी बुडविले, तेथून या सोडविले नवचे प्राणी. काम मगर मिठी सुटेना, तिरस्कार लागला तुटेना, मदमत्सर वोहटेना फुली पडिली. वासना धामिनी पडली गळा, घालून वेटाळे वमी गरळा, जीवा लाळी वेळोवेळा भयानक. माथा प्रपंचाचे बोझे, घेऊन म्हणे माझे माझे, बुडताही न सोडी पुंजे कुळाभिमाने. पडिले भ्रांतीचे अंधारे, नागेवले अभिमान चोरे, आले अहंतेचे काविरे भूत बाधा. बहुतेक आवर्ती पडिले, प्राणी वाहतची गेले, जेही भगवंतासी बोभाईले भावार्थ बळे. देव आपण घालुनी उडी, तयासी नेले पैल थडी, एरते अभाविके बापुडी वाहतची गेली. भगवंत भावाचा भुकेला, भावार्थ देखोन भुलला, संकटी पावे भाविकाला रक्षित असे. जयास भगवंत आवडे, तयाचे देवासी साकडे, संसार दुःख सकळ उडे निजदासाचे. जे अंकित ईश्वराचे, तयास सोहळे निजसुखाचे, धन्य तेची दैवाचे भाविक जन. जैसा भाव जयापासी, तैसा देव तयासी, जाणे भाव अंतरसाक्षी प्राणीमात्राचा. जरी भाव असिला माईक, तरी देव होय महाठक, नवल तयाचे कौतुक जैशास तैसा. जैसे जयाचे भजन, तैसेची दे समाधान, भाव होता किंचित न्यून आपणही दुरावे. दर्पणी प्रतिबिंब दिसे, जैशास तैसे भासे, तयाचे सूत्र असे आपणाच पासी. जैसे आपण करावे, तैसेची तेने व्हावे, जरी डोळे पसरुणी पहावे, तरी तेही टवकारे. भुकृटीस घालून मिठी, पाहता क्रोधे तेही उठी, आपण हास्य करिता पोटी तेही आनंदे.
जैसा भाव प्रतिबिंबला तयाचाची देव झाला, जो जैसे भजे त्याला तैसाची वोळे. भावे परमार्थाची या वाटा, वाहती भक्तीची या पेठा, भरला मोक्षाचा चोहाटा सज्जन संगे. भावे भजनी जे लागले ते ईश्वरी पावन झाले, भावार्थ बळे उद्धरिले पूर्वज तेही. आपण स्वय तरले जनासही उपेगा आले, कीर्ती श्रवणे झाले अभक्त भावार्थी. धन्यतयाची जननी जे लागले हरिभजनी, तेहीच एक जन्मजनी सार्थक केला. तयाची वर्णू काय थोरी, जयाचा भगवंत कैवारी, कासे लावून उतरी पार दुःखाचा. भोवता जन्माचे सेवटी जेने चुके अटाटी, तो हा नरदेह भेटी करी भगवंती. म्हणून धन्य ते भाविक जन, जेही जोडिले हरिनिधान, अनंत जन्मांतरीचे पुण्य फळासी आले. आयुष्य हेची रत्नपेटी, त्या माझी भजनरत्ने गोमटी, ईश्वरी अर्पुनिया लुटी आनंदाची करावी. हरिभक्त वैभवे कनिष्ठ, परी तो ब्रह्मादिका वरिष्ठ, सदा सर्वदा संतुष्ट नैराश्य बोधे. धरून ईश्वराची कास, केली संसाराची नैराश्य, तया भाविका जगदीश सभाय्य सांभाळी. जया संसाराचे दुःख, विवेके वाटे परम सुख, संसार सुखाचेनी पडत मूर्ख लोधोन पडती. जयाचा ईश्वरी जिव्हाळा, ते भोगिती स्वानंद सोहळा, जयाचा जना वेगळा ठेवा अक्षयी. ते अक्षयी सुखे सुखावले, संसार दुःखे विसरले, विषय रंगी वोरंगले श्रीरंग रंगी. तयास फावली नरदेह पेटी, केली ईश्वरेसी साठी, येरे अभाविके करंटी नरदेह गेला. अवचटे निधान जोडले, ते कवडीच्या बद्दल नेले, तैसे आयुष्य निघोन गेले अभाविकाचे. बहुत तापाचा साठा, तेने लादला परिस गोटा, परी तो ठाईचा करंटा भोगूच नेने. तैसा संसारास आला, मायाजाळी गुंडाळला, अंती एकलाची गेला हात झाडुनी. या नरदेहाचेनी संगती, बहुत पावले उत्तम गती, एके बापुडे याता याती वरपडी झाली. या नरदेहाचेनी लाग वेगे, सार्थक करावे संत संगे, नीचयोनी दुःख मागे बहुत भोगिले. कोण समयो येईल कैसा, याचा न कळे की भरवसा, जैसे पक्षी दाही दिशा उडोन जाती, तैसे वैभव हे सकळ, कोण जाणे कैसी वेळ, पुत्र कळत्रादी सकळ विघडोन जाती. पाहिली घडी नव्हे आपुली, वैसा तरी निघोन गेली. देह पडताच ठेविली आहे नीच योनी. श्वान शुकरादिक नीच याती, भोगणे घडे विपत्ती. तेथे काही उत्तम गती पाविजेत नाही. मागा गर्भवासी अटाटी, भोगिता झालासी रे हिंपुटी. तेथून या थोरा कष्टी सुटलासी दैवे. दुःख भोगिले आपुल्या जीवे, तेथे कैची होती सर्वे. तैसेची पुढे एकले जावे लागेल बापा. कैची माता कैचा पिता, कैची बहीण कैचा भ्राता, कैची सुहृदे कैची वनिता, पुत्र कळत्रादिक. हे तुझान मावेची अवघी सोयरी सुखाची, हे तुझ्या सुखदुःखाची सांगाती नव्हे ती. कैचा प्रपंच कैचे कुळ, कासया होतोसी व्याकुळ. धन कण लक्ष्मी सकळ जाई जने. कैचे घर कैचा संसार, कासया करसी जोजार. जन्मवरी वाहोन भार, सेकी सांडून जासी. कैचे तारुण्य कैचे वैभव, कैचे सोहळे हावभाव. हे सकळही जाण माव माईक माया. एच क्षणी मरोण जासी, तरी रघुनाथी अंतरलासी. माझे माझे म्हणतोसी म्हणोनिया. तुवा भोगिल्या पुनरावृत्ती, ऐसी मायबापे किती. स्त्री कन्या पुत्र होती लक्षान लक्ष. कर्मयोगे सकळ मिळाली, एके स्थळी जन्मास आली. ते तुवा आपुली मानिली, कैसी रे पडत मूर्खा. तुझे तुझ नव्हे शरीर, तेथे इतराचा कोण विचार. आता एक भगवंत साचार, धरी भावार्थ बळे. एका दुर्भरा कारणे नाना नीचाची सेवा करणे, नाना स्तुती आणि स्तवने मर्यादा धरावी. जो अन्न देतो उदरासी, शरीर विकावे लागे त्यासी. माझ्याने घातले जन्मासी, त्यासी कैसे विसरावे. अहर्निशी ज्या भगवंता, सकळ जीवांची लागली चिंता. मेघवरुषे जयाची सत्ता, सिंधू मर्यादा धरी. भूमी धरली धराधरे, प्रगट होईजे दिनकरे. ऐसी सृष्टी सत्ता मात्रे, चालवी जोका. ऐसा कृपाळू देवादिदेव, नेनवे जयाचे लाघव. जो सांभाळी सकळ जीव कृपाळूपणे, ऐसा सर्वात्मा श्रीराम. सांडून धरिती विषय काम, ते प्राणी दुरात्मे अधम केले पावती. रामे विंजे जे आस, तितकी जाणावी नैराश माझे माझे सावकास सीनची उरे. जयास वाटे सीन व्हावा तेने विषयो चिंतित जावा विषयो न मिळता जीवा तगबग सुटे. सांडून राम आनंद घन ज्याचे मनी विषय चिंतन त्यासी कैसे समाधान लोलंगतासी. जयास वाटे सुखची असावे तेने रघुनाथ भजनी लागावे स्वजन सकळही त्यागावे दुःख मूळ जे. जेथे वासना झोंबन पडे तेनेची अपाय दुःख जडे म्हणून विषय वासना मोडे तो एक सुखी. विषय जनी जे जे सुख तेथेच होते परम दुःख पूर्वी गोड अंती शोक नेमस्त आहे. गळ गिळता सुख वाटे ओढून घेता घसा फाटे का ते बापुडे मृग आपटे चारा घेऊन पळता. तैसी विषय सुखाची गोडी गोड वाटे परी ते कुडी म्हणून या आवडी रघुनाथी धरावी. एकोनी बोले भाविक कैसेनी घडे जी सार्थक सांगा स्वामी यमलोक चुके जेणे. देवासी वास्तव्य कोठे तो मज कैसेनी भेटे दुःखमूळ संसार तुटे कोणे परी स्वामी. अडपुडी भगवत प्राप्ती होऊन चुके अधोगती ऐसा उपाय कृपामूर्ती मज दिनास करावा. वक्ता म्हणे हो एक भावे भगवत भजन करावे तेने होईल स्वभावे समाधान. कैसे करावे भगवत भजन कोठे ठेवावे हे मन भगवत भजनाचे लक्षण मज निरोपावे. ऐसा म्लानवदने बोले धरले सदृढ पाऊले कंठ सद्गतीत गळाले अश्रुपात दुःखे. देखून शिष्याची अनन्यता भावे वोळला सद्गुरु दाता स्वानंद तुंबळेल आता पुढीले समासी. इति श्रीदासबोधे गुरुशिष्य संवादे वैराग्यनिरुपणनाम समास दहावा. जय जय रघुवीर समर्थ.